हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज आम्ही शेताकडे आलेलो आहे. बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि मे महिना चालू आहे. उन्हाळा काय एवढं जाणवतच नाही, यावर्षी जास्त पाऊसच आहे. आणि आता पहिला पाऊस पडल्यानंतर खूप साऱ्या भाज्या येतात, रानामध्ये असतात, उगवतात. ते म्हणजे नैसर्गिकरित्या उगवल्या जाते, ती कुठल्याही म्हणजे असं लागवड केलेली जात नाही. तर आम्ही आलेलो आहे आज शेताकडं, रेसिपी पण बनवायची आहे आणि मी ना आज रानभाजीची एक रेसिपी बनवणार आहे. आणि पहिलं आम्ही खुडायला जाणार आहे भाजी, कोणती भाजी ते तुम्हाला दाखवणारच आहे आणि ती भाजी कशी ओळखायची ते पण दाखवणार आहे. आणि ती भाजीपासून बऱ्याचशा भाज्या तयार म्हणजे तयार करता येतात ती, ते मोठं झाड झाल्यानंतर पण. आणि म्हणजे कंदापासून तर पूर्ण वरती झाडापर्यंत त्याची भाजी केलेली जाते बरेच. तर तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन जर असेल ना तर पहिलं सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण की मी आता रोज तुम्हाला नवीन नवीन रानभाज्या दाखवणार आहे आणि रेसिपी म्हणजे ती भाजीपासून काय उपयोग होतो. तर मी आज अशी एक आमच्या परिसरामध्ये अशी एक म्हणजे प्रसिद्ध अशी एक भाजी आहे ना, ती आज मी खुडायला चालले. चला तुम्हाला दाखवते कोणती भाजी आहे ती. ranbhaji. हा हां, तुला आवडते ना आविष्कार? आमच्याकडं खूप प्रमाणात ही भाजी खाल्ली जाते. चला, हाय नेली काय खोडून? आविष्कार चल बाळा. आई कुठे तू? हाय का भाजी? हा थांब, आम्हाला येऊ दे, आम्हाला कुठं राहू दे. कुठून येऊ ग? वरतून येऊ का? हे इथं आहे.
तर आज मी ranbhaji खुडणार आहे. ती कोणते तुम्हाला दाखवते. chaichi bhaji आमच्याकडे ही प्रसिद्ध आहे आणि खूप खातात ही भाजी. आणि ही भाजी ना किडनी स्टोनसाठी गुणकारी आहे आणि ही भाजी नक्की खावी, कारण ही रानामध्ये उगवलेली असते ना, त्यामुळं. तर मी पहिले भाजी खुडून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, आताच असे कोवळे कोवळे देठा, म्हणजे वेल आहे ती, वेल आहे हे चाईच्या भाजीचं असं वेल असतं, बघू शकता. आणि याला ना 3 पानं राहतात ती, हे दिसतात का तुम्हाला इथे बघा, 3 पानं असतात याला. ही भाजी घ्यायची असते. आणि कोणती भाजी घ्यायची नाही ना ती पण सांगते तुम्हाला, कारण तुम्ही chaichi bhaji समजून कडकिंदा पण घेऊ शकता, त्यामुळं. तर मी आता खुडून घेते ही भाजी. हे बघा, तर खाली पण एक दोन वेल आहे ते. हा माहिती आहे मला, पाहिलं मी. तर हे बघा, चाईच्या वेलासारखाच दिसतंय ना, पण ही काही chaichi bhaji नाही आहे, हे कडकिंदाचं वेल आहे, कारण की याला ना एकच पान आहे, बघू शकता इथे. आणि ही भाजी जर खुडली ना तर भाजी केल्यानंतर कडूच लागेल आणि आपण chaichi bhaji म्हणून कडकिंदाच घेऊन जाऊ. तर भाजी कशी ओळखायची ते तुम्हाला सांगते. तर हे बघा, हे कडकिंदाचं वेल आहे, याला एकच पान राहतं. आणि मी ही बघा, ही खुडलेली आहे ना chaichi bhaji, तर तिला 3 पानं ती, तर बघू शकता, हे बघा 3 पानं ती. तर अशी भाजी घ्यायची चाईची. तर आता मी हे ना शेताकडंच बनवणार आहे chaichi bhaji आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी खुडून घेते बरीचशी भाजी, किती भेटते किती नाही. आता सध्या एवढी भेटलेले, अजून थोडीशी खुडते आणि मग तुमच्याबरोबर रेसिपी पण शेअर करते ranbhaji. तर चला, तर बघा एवढी भाजी खुडलेले आणि तो असं पाऊस चालू झाला, आता थोडं थोडं आलं आहे, थोडं थोडं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. तर आता चालले मी, आता भाजी बनवते याच्यावाली chaichi bhaji बनवते. चला, त्यांनी दिसलीवर घ्या. तिकडं आहे का काय भाजी? कोणती कडकीन देते कुठं? अरे बाई, कुठं तुझा आईला लय मोठा वेल सापडला काय चाईचा. अरे वा वा, चला जाता जाता बरंच सापडली भाजी. जाता जाता बरंच भाजी सापडली आपल्याला. आता लय भाजी बनवणार आहे मस्त मस्त छान छान.
हे बघा कडकिंद आहे, याला एकच पान राहते. दिसलं का तुम्हाला? बघा एकच पान राहते, याला कडकिंदा म्हणतात ते. आणि ही जर चायच्या भाजीबरोबर जर खुडली ना तर भाजी लई कडू लागेल, कारण हे कडू राहतं. आणि ही बघा chaichi bhaji. तर ही chaichi bhaji जर मोठी झाली ना, हे वेल जर मोठं झालं ना तर याला नंतर हे येतं, काय येतं, मोहर येतं. तर ह्या मोहराची पण भाजी केली जाते. त्याचबरोबर याच्या खाली ना हे राहतो कंद राहतो, तर कंदाची पण भाजी केली जाते किंवा शिजून तसंच जरी खाल्लं ना तर लय भारी लागतं खायला. आणि आता मी याची ना भाजी बनवणार आहे. का बऱ्याच ठिकाणावर ना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवली जाते आणि मी एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने बनवणार आहे. आणि हे बघा, हे ना मी भाजी खुडता खुडताच उपटून आले. तर बघा याला कंद कंद पण आहे छोटे. हे कंद शिजून खाल्लं ना लय भारी लागतं खायला.
मोठं होत असेल ना?
हा मग मोठं होते ना.
तरी किती काय काय एवढं सांग काय एवढं?
असं एवढं एवढं होत असेल.
खाली टाकून दिलं का?
खाली टाकून दिलं. हे ना थोडं मोठं होतं अजून, एवढं असं होतं आणि छान लागतं खायला पण. याची भाजी पण होते आणि मोहराची पण भाजी केली जाते. आणि परत आता हे वेलाची पण भाजी केली जाते, वेल पानांची सगळं. हे ना म्हणजे शक्यतो उपटीत नाही बरं का, पण माझं ना आता खुडता खुडता उपटून आलं ते झाड त्याच्यामुळं. कारण आपण हे भाज्या म्हणजे असं उपटून नाही घेते, हे नष्ट नाही का करायचे नाही का. म्हणजे आमच्या गावाकडं पण शक्यतो असं भाज्या असं उपटून घेतीच नाही. हे भाज्या त्याच्यामुळे नष्ट होती नाही आणि वर्षानुवर्ष ह्या भाज्या म्हणजे आपोआपच उगतात, कारण हे कंद जमिनीमध्ये रुजलेले राहतात ना. तर चला आता मी एवढी भाजी खुडलेले, आता छान अशी साधी आणि सिंपल भाजी बनवणार आहे, काही मसाले बिसाले वापरणार नाही, तुम्हाला दाखवेलच. तर चला, बरीच भाजी भेटली आणि आम्ही काही लांब पण गेले नाही, तर जवळच्या जवळच एवढी भाजी भेटली. तर आता याची ना मी भाजी बनवणार आहे. याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, त्यासाठी कांदा लागतो, परत लसूण आणि म्हणजे एवढंच लागतं. आणि नंतर जिरा मोहरी आणि तेल आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या. म्हणजे ज्याला जर खोबरं म्हणजे ओलं खोबरं टाकायचं ते टाकू शकता, किंवा शेंगदाण्याचं कूट पण टाकते ते काही काही, पण मी एकदम साधे आणि सिंपल बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते. तर आता ही पहिली मी भाजी धुवून घेते, कारण ह्याच्यावर ना माती बिती लागलेली राहते ना. तर मी पहिली ही भाजी धुवून घेते. मग चिरायची ही भाजी, चिरून घ्यायची, थोडी थोडी छोटी छोटी कापून घ्यायची, तुम्हाला दाखवेलच.
तर आता मी पहिली भाजी धुते, चला बरं. तर बघा, बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता ही chaichi bhaji आणली ना तर याला ना माती राहते थोडी थोडी, त्यामुळं ना ही आता chaichi bhaji मी पाण्यामध्ये पहिलं धुवून घेते. बाऊल छोटाच आहे, पण आता शेताकडं आलो आहे, आता दुसरं काही नाही आहे आमच्याकडं. आणि आता थोडं थोडं पाऊस पण चालू झालं आहे, आम्हाला जायचं आहे घरी. आता ही भाजी झाली का आम्ही लगेच जाणार आहे. आणि आम्ही ना आज चुलीवर बनवणार आहे, मस्त चुलीवरची भाजी बनवणार आहे आणि टेस्ट लय भारी लागते चुलीवरची भाज्या. कोणत्याही भाज्या चुलीवर जर बनवल्या ना ते भारी लागतात, टेस्टी एकदम. गॅस म्हणजे गॅसवर स्वयंपाक करण्यापेक्षा ना चुलीवर करून बघा किती भारी स्मोकी फ्लेवर येतो म्हणजे असं भाजीली. कोणती भाजी आणि कशी पण बनवा, एकदम साधी सिंपल जरी बनवली ना तरी खायला छानच लागतात भाज्या. तर बघा मी आता chaichi bhaji धुवून घेतलेले, आता ही चिरून घेते, थोडी निथळून घेते पाणी. तर आता chaichi bhaji ना मी कट करून घेते. हे बघा अशा प्रकारे एकदम कवळे कवळे देठ आणलेले, त्याच्यामुळे लगेच कापते. हे थोडंसं ना टाकून देते. तर बघा आता हे बघा अशा प्रकारे कापून घ्यायची. ही भाजी ना थोडीशी चिकटच राहते. तर बघा याला म्हणजे कापताना ना तुम्हाला समजतच असेल हे बघा. तर आता मी ही chaichi bhaji ना अशी चिरून घेते. तर बघा आता chaichi bhaji मी चिरून घेतलेले. आता कांदा आणि हिरव्या मिरच्या कापून घेते. तर आता chaichi bhaji कापून घेतलेली होती ना, तर इथं एका वाटीमध्ये काढून ठेवले. तर आता मी ना हे कांदा कापून घेते बारीक बारीक कांदा आणि हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या ते. तो उभा नाही घ्यायचा, बस एवढा तिकडे घ्या. लसूण राहिला ना, बघा आता मी लसूण सोलून घेते. लसूण पण टाकायचे त्याच्यात, माझ्या लक्षातच राहिला नव्हता. तर आता मी लसूण सोलून घेते आणि कट करून घेते लसूण. तर बघा अशा प्रकारे लसूण कट करून घ्यायचा. हे बघा मी असे करते ना, असं छोटं छोटंच बारीक बारीक करून कट करून घेते. आणि चूल पण चांगले पेटले. आता त्याच्यावर मी ना पॅन ठेवणार आहे. पॅन ठेवून देते पहिलं, म्हणजे गरम होईल. तर हे बघा हे आहे आमचं लोखंडाचं पॅन आहे, ठेवले ते चुलीवरती. आता ते तापलं का त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि तर बघा चूल पण चांगले पेटले, तवा पण तापले. आता याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. त्याआधी ना पाऊस चालू झाला आहे थोडं थोडं, म्हणजे असं थेंब थेंब गळते ती, पाणी गळतंय थोडं थोडं. तर मी इथं रेसिपी बनवते ना खाली, तर एक साईडला पत्रे नाही लावलेले दादाने त्यांनी, अजून एका साईडलाच लावलेले ती. आणि आता मी तवा ठेवला ना, तर याच्यामध्ये तेल टाकून घेते पहिल्यांदा. तर मी याच्यात तेल टाकून घेतले, हे गरम झाले आणि वरतून ना पाऊस पडते ना, थेंब थेंब याच्यात पण गळते ती, तर ते तेवढं इग्नोर करा आणि अंगावर काही उडून देणार नाही याची काळजी पण घेईल मी. तर आता याच्यामध्ये पहिल्यांदा ना मी जिरा आणि मोहरी टाकून घेते. आता जिरं टाकते, थोडंसं लसूण टाकते कट करून घेतलेला. आता हे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. हे लसणाचं ना कच्चापणा निघून गेला पाहिजे असं. तर बघू शकता लसूण पण चांगलं असं परतलंय. तर आता याच्यामध्ये ना कांदा टाकून घेते. तर आता कांदा टाकून घेते. कांदा ना चांगला असा गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा, परतून घ्यायचा. तर मी इथं रेसिपी बनवते आणि तिकडं आई त्या बघा काय करतात, ते मातीमध्ये खेळतात. आविष्कार, चिकू आणि आई, आई त्यांना खेळवते मातीमध्ये. चिकू काय खेळते बा? अरे वा वा वा, काय काय.
सांग ना.
तर आता ना मिरच्या टाकून घेते. तर बघा मस्त असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मी चिरून घेतलेली chaichi bhaji ना ती टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. एवढी भारी भाजी लागते ना आणि एकदम स्मोकी फ्लेवर येतो या भाजीला. आणि ते पण आपण कसं चुलीवर बनवले आणि ते रानामध्ये, ते भाजीची चवच वेगळी राहते. तर आता chaichi bhaji ना मी चिरून घेतलेले ना, कापून घेतलेले ना, ही टाकून घेते याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकायचे.
चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता मस्त असे हलवून घेते आणि एक वाफ काढून घ्यायची. याच्यामध्ये तुम्ही ना ओलं खोबरं पण टाकू शकता आणि शेंगदाण्याचं कूट आहे ना ते पण टाकू शकता. जरासं असं ओबडधोबड वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट ते पण टाकलं ना ते पण भारी लागते. पण माझ्याकडं इकडे शेताकडं काय मी आणलेलं नाही आहे, मी काही टाकणार नाही याच्यामध्ये, असंच बनवणार आहे. आता याचे ना वाफ काढून घेते 5 मिनटं. आता याच्यावर झाकण ठेवते पहिलं मी. झाकण ठेवायला कुठे ताट. तर आता झाकण ठेवते आणि 5 मिनटं वाफ काढून घेते आणि आपली रेडी होईल आपली chaichi bhaji. तर आता आमची भाजी शिजते तोपर्यंत मी इथं ना पपया पिकलेल्या ती पिकलेत का नाही ते पाहते आधी. पिकलेले जर असेल तर खुडून घेते. तर बघू ते डोळा पडलाय, डोळा पडलाय पपयाला, खुडून घेते आधी.
ए मम्मी, पोबे आणली का?
हे का पपई
अबे
कच्ची ना,
आपण पाऊस आले ना आता.
तिला डोळा पडेल असेल तर की करून मरून जाऊ चुकून ती आता काय नाही राहिला.
ठीक आहे.
आय याला काय काडी ना गोष्टी सुटला या.
आईला नाही डोळा पडेल, वरती जाऊ दे. वरती पण आहे तिथं, वरती पपई.
मर त्या खराब झाले तिथं.
हा दात पडला होता तिला ना.
तू मोठी खात जाई.
एकच सापडली, डोळा पडलाय, एक कच्चीच आहे. आता संपल्या पपया, कारण लय पपया लागल्या होत्या आणि आम्ही एवढ्या पपया खाल्लेत ना, पहिला म्हणजे पहिलाच वर्ष असेल एवढ्या पपया खाल्ल्यात आम्ही.
तिला नाही काय.
लय पपया भेटले होते. आता हे काही शेवटचे एक दोनच होते. आता ही एक, आता इथे छोट्या दोन आलेले ते एक आहे अजून. आता आमच्या इकडं chaichi bhaji होते तोपर्यंत आम्ही पावसाचा मस्त आनंद घेतोय. पाऊस चालू आहे.
अरे
इकडे दाखवा ना, इकडे दाखवा ना आमची.
मम्मी आणली आणली
तर इथे chaichi bhaji उमते तोपर्यंत ना.
आणली.
तर बघा आता आपली भाजी रेडी आहे. तर मी आता झाकून काढले, तर बघू शकता भाजी पण रेडी आहे, खूप छान झाले, वासच लय भारी येतोय. एका ताटामध्ये काढून घेते भाजी, बघू शकता.
मस्त असं मी तांदळाच्या भाकरीबरोबर खाणार आहे. घरी येऊन आणलेली होती तांदळाची भाकर, मस्त खाणार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा chaichi bhaji बनवून झाले, तयार झाले. तर बघू शकता मी तांदळाच्या भाकरीबरोबर खाणार आहे. ही घरी येऊनच मी भाकर घेऊन आले होते आणि आता पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. आता आम्ही लगेच घरी जाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त झाली.